रात्रीचे 1:30 वाजलेत आणि मी असा रानात झोपलोय आणि यासाठी नशीब लागते. एका सामान्य शेतकरी कुटुंबात त्यासाठी जन्म घ्यावा लागतोय. असा डोक्यावर चंद्र आहे, पौर्णिमा जवळ आले, पाहू शकताय तुम्ही. आजूबाजूला येणाऱ्या चिमण्यांचा किलकिलाट, पाणी चालू असताना हिरीत सोडलेला रिटर्न हॉलचा आवाज, रिटर्न हॉलवरून हिरीत सोडलेला पाण्याचा आवाज, इतर किड्यांचा येणारा किर्र असा आवाज, कोल्ह्यांचा आवाज, यासाठी नशीब लागते. आणि पाहू शकताय तुम्ही असं चारी बाजूने आपलं शून्य वातावरण हे. आणि हे अशा पद्धतीने आपलं ठिबकला पाणी चालू आहे भेंडीसाठी. आणि साधारणतः पुढं आपलं असं इथं कोथिंबिरीला रेन पाईपद्वारे पाणी चालू आहे हे अशा पद्धतीने. आणि समोर ते लाईट लागलेलं दिसते, ते आपलं घर आहे. आणि या ठिकाणी इथे असं आपण अशा पद्धतीने टॉर्च लावून अशा पद्धतीने निवांत झोपलो आहे. साधारणतः एक अर्ध्या तासात 2च्या आसपास मोटर बंद करून वरती आपलं घर आहे, लाईट दिसते ते, तिथे जाऊन झोपायचं आणि परत सकाळ उठून काम. हेच जीवन आहे एका सामान्य शेतकऱ्याचं.